नमस्कार, मराठी फार्मसी या यूट्यूब चॅनलमध्ये मी आशा, तुमची फार्मासिस्ट, पुन्हा एकदा सर्वांचे आरोग्यदायी स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपण युरिन इन्फेक्शनसाठी म्हणजेच लघवीच्या, किडनी स्टोनच्या किंवा युरिक ॲसिडच्या त्रासासाठी वापरण्यात येणाऱ्या डाय सोडियम हायड्रोजन सिट्रेट या औषधाबद्दल माहिती. हायड्रोजन सिट्रेट हे एक अल्कलायझर ड्रग आहे, जे आपल्या ॲसिडिक लघवीचा पीएच बदलून अल्कलाईन बनवते. जेव्हा शरीरामध्ये पाण्याचे प्रमाण कमी असते, अशा वेळी आपली लघवी थोडीशी घट्ट व ॲसिडिक बनते आणि ह्या ॲसिडिक कंडिशनमुळे आपल्या मूत्राशयामध्ये किंवा मूत्रनलिकेमध्ये जंतूचे संसर्ग किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊ लागते. अशा वेळी डायसोडियम हायड्रोजन सिट्रेट हे आपल्या लघवीतून व रक्तातून युरिक ॲसिड काढून टाकते आणि त्यामुळे होणाऱ्या जंतूच्या संसर्गापासून आपल्याला वाचवते. जास्तीचे युरिक ॲसिड काढून टाकत असल्यामुळे गोट किंवा किडनी स्टोन अशा आजारांपासून देखील आपल्याला हे औषध वाचवण्यास मदत करते. हे डायसोडियम हायड्रोजन सिट्रेट आपल्याला 1.53 ग्रॅम पर 5 ml या प्रमाणामध्ये सिरपच्या स्वरूपामध्ये उपलब्ध होते. त्याचप्रमाणे सिटाल, युआरकूल, अल्कासॉल, युरोसॉल इत्यादी अनेक ब्रँड नावांनी हे आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध होते. पण हे औषध आपल्याला डॉक्टरच्या सल्ल्यानेच आणि डॉक्टरच्या निगराणीखालीच घ्यायचे आहे. सोडियम हायड्रोजन सिट्रेट हे खालील परिस्थितीमध्ये प्रिस्क्राईब केले जाते. एक, किडनी स्टोन. किडनी स्टोन हे घट्ट लघवीमुळे काही मिनरल्स व ॲसिड साल्ट एकत्र येऊन तयार होणारे छोटे छोटे खडे असतात आणि हे खडे जेव्हा मूत्रनलिकेमधून बाहेर पडतात तेव्हा आपल्याला खूप त्रास किंवा वेदना जाणवतात. अशाच प्रकारे कॅल्शियम ॲसिटेट व युरिक ॲसिड एकत्र येऊन तयार होणाऱ्या किडनी स्टोनच्या ट्रीटमेंटसाठी डायसोडियम हायड्रोजन सिट्रेट वापरले जाते. त्याचप्रकारे किडनी खराब झाल्यामुळे होणाऱ्या रेंटल ट्युब्युलर ॲसिडोसिस या आजारामध्ये तयार होणाऱ्या किडनी स्टोन्सना विरघळण्यासाठी देखील डायसोडियम हायड्रोजन सिट्रेट वापरले जाते. 2, युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन किंवा मूत्रमार्गाचा संसर्ग. हा संसर्ग आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात महिलांमध्ये पाहायला मिळतो. हे इन्फेक्शन युरिनरी ब्लॅडर, युरेथ्रा किंवा किडनी असे कुठेही आढळून येते. यामध्ये वारंवार लघवीला होणे, लघवी करताना त्रास होणे, लघवीमध्ये रक्त दिसणे, पाठदुखी, उलटी, मळमळ, ताप अशा प्रकारे अनेक लक्षणं आढळून येतात. अशा कंडिशनमध्ये डायसोडियम हायड्रोजन सिट्रेट हे आपल्या ॲसिडिक लघवीला अल्कलाईन बनवून तेथे होणारा संसर्ग किंवा तेथील इन्फेक्शन थांबवण्याचे काम करते आणि वरील सर्व लक्षणांपासून आपल्याला आराम देते. 3, गोट. गोट हा एक संधिवात सारखाच आजार आहे, ज्यामध्ये शरीरातील युरिक ॲसिड वाढल्यामुळे सांधेदुखी, सांध्यांना सूज येणे किंवा लालसरपणा येणे अशी लक्षणे आढळून येतात. डायसोडियम हायड्रोजन सिट्रेट हे शरीरातील युरिक ॲसिड कमी करत असल्यामुळे गोटपासून व गोटमुळे होणाऱ्या इतर लक्षणांपासून देखील आपल्याला आराम मिळवून. रोगाच्या परिस्थितीनुसार 10 ml ते 30 ml per day अशा प्रमाणात डॉक्टर आपल्याला हे औषध घ्यायला सांगतात. हे औषध आपल्याला दिवसातून 2 वेळा किंवा 3 वेळा घ्यायचं असतं. पण हे औषध घेताना आपण इतर औषधांसारखे हे औषध डायरेक्ट नाही घ्यायचं, तर आपल्याला डॉक्टरनी जी क्वांटिटी सांगितली आहे ती क्वांटिटी अर्धा ग्लास पाण्यामध्ये मिक्स करायची आणि ते पाणी आपल्याला प्यायचे. हे औषध शक्यतो जेवल्यानंतरच घ्यायचे. त्याचप्रमाणे एखादा डोस विसरला तर जेव्हा लक्षात येतो तेव्हा तो डोस लगेच घेऊन टाकायचे, पण ओव्हरडोस किंवा जास्तीचा डोस होणार नाही याची मात्र काळजी घ्यायची. हे औषध कधी वापरायचं नाही? जर तुम्हाला ह्या औषधाची ॲलर्जी असेल तर, तुम्हाला सिव्हिअर किडनी डिसीज असेल तर, किंवा तुम्हाला रक्तामध्ये पोटॅशियमचं प्रमाण जास्त असेल म्हणजे हायपरकॅलेमिया असेल तर, तुम्ही प्रेग्नेंट असाल तर, किंवा तुम्ही ब्रेस्ट फिडिंग करत असाल तर अशा कंडिशनमध्ये हे औषध बिलकुल वापरायचं नाही. त्याचप्रमाणे जर तुम्हाला लिव्हर प्रॉब्लेम असेल किंवा डिहायड्रेशन असेल किंवा तुमची इतर काही औषधं चालू असतील तर अशा परिस्थितीमध्ये मात्र हे औषध खूप काळजीपूर्वक वापरा. डॉक्टरनी सांगितलेल्या प्रमाणातच हे औषध घ्या, जास्त किंवा कमी क्वांटिटी अजिबात घेऊ नका. औषध घेण्यापूर्वी बॉटल चांगल्या प्रकारे हलवून घ्या. त्याचप्रमाणे टेट्रासायक्लिन, फ्रुसेमाइड आणि क्युनिडिन यासारख्या औषधांसोबत डायसोडियम हायड्रोजन सिट्रेटची रिॲक्शन होते, त्यामुळे तुमची इतर काही औषधं चालू असतील तर त्याची कल्पना डॉक्टरना किंवा फार्मासिस्टला नक्की. हे औषध घेतल्यानंतर दारूचे सेवन अजिबात करू नका. मिठाचे प्रमाण कमी करा आणि भरपूर पाणी प्या, ज्यामुळे तुमच्या शरीरातील जास्तीचे मिनरल्स काढून टाकण्यासाठी चांगली मदत होईल. त्याचप्रमाणे हे औषध घेतल्यानंतर पालक, खजूर, खारी, चहा, ॲव्होकॅडो, काही कडधान्य, चॉकलेट असे पदार्थ शक्यतो टाळा. उलटी, मळमळ, थकवा, वारंवार लघवीला होणे किंवा लघवीला झाल्यासारखे वाटणे, ओटीपोटात दुखणे किंवा पोटामध्ये जास्तीचा गॅस होणे हे काही डायसोडियम हायड्रोजन सायट्रेटचे साईड इफेक्ट्स किंवा सर्वात महत्त्वाचे म्हणजे ह्या औषधासाठी डॉक्टरनी सांगितलेला कोर्स किंवा कालावधी नक्की पूर्ण करा. या भागामध्ये इतकेच, पण लक्षात ठेवा, कोणतेही औषध सुरू करण्यापूर्वी, मध्येच थांबवण्यापूर्वी किंवा बंद करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरचा किंवा फार्मासीचा सल्ला नक्की घ्या. माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही ज्यांची ज्यांची काळजी घेता अशा सर्वांना शेअर करा. पुन्हा भेटू नवीन भागामध्ये नवीन औषधासोबत. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा.